तेरा आणि चौदा तारखेची काय स्थिती असणार आहे तर तेरा आणि चौदा तारखेलाही महाराष्ट्रातल्या अनेक भागांमध्ये पाऊस पडण्याची शक्यता असणार आहे. अनेक ठिकाणी ऑरेंज आणि येलो अलर्ट हवामान खात्याने दिलेला आहे. इकडे आपण बघू शकतो पालघर, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, याचबरोबर पुणे असेल, सातारा असेल, कोल्हापूर असेल ह्या पट्ट्याला आणि नगर, बीड, संभाजीनगर, धाराशिव, लातूर, सोलापूर याचबरोबर विदर्भातला हा जो संपूर्ण पट्टा आहे ज्यामध्ये महाराष्ट्र मराठवाड्यातल्या सुद्धा काही जिल्ह्यांचा समावेश होतो, इथे सुद्धा पाऊस पडण्याची शक्यता उद्या वर्तवलेली आहे. मात्र यवतमाळ, चंद्रपूर, भंडारा, गडचिरोली ह्या चार जिल्ह्यांना ऑरेंज अलर्टमध्ये समावेश या चार जिल्ह्यांचा करण्यात आलेला आहे. त्यामुळे या जिल्ह्यांमध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस उद्या पडू शकतो. तर चौदा तारखेला सुद्धा अनेक भागांमध्ये पाऊस पडण्याची शक्यता असणार आहे. चौदा तारखेलाही विदर्भातल्या अनेक जिल्ह्यांना orange alert देण्यात आलेला आहे. मुसळधार स्वरूपाचा पाऊस चौदा तारखेलाही त्या जिल्ह्यांमध्ये पडू शकतो. तर अनेक भाग हे येलो अलर्टमध्ये असणार आहे. आता पंधरा आणि सोळा तारखेची काय स्थिती असणार आहे तर पंधरा आणि सोळा तारखेलाही अनेक भागांमध्ये पाऊस पडण्याची शक्यता आहे. इकडे आपण बघू शकतो की गडचिरोली, चंद्रपूर याचबरोबर वर्धा, यवतमाळ, वाशिम, बुलढाणा, अकोला आणि अमरावती असा हा जो संपूर्ण पट्टा आहे हा येलो झोनमध्ये आहे. मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस या पट्ट्यामध्ये पडू शकतो. विजांचा गडगडाट असू शकतो. मोठ्या प्रमाणात ढग दाटलेले या जिल्ह्यांमध्ये असू शकतात. याला लागून असलेला जो नागपूर जिल्हा आहे आणि इकडे जळगाव, संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, अहिल्यानगर, नाशिक, बीड, ठाणे, मुंबई, रायगड आणि पुण्याचा घाट परिसर याचबरोबर सिंधुदुर्ग जिल्ह्यालाही येलो अलर्टमध्ये समाविष्ट करण्यात आलेला आहे. आणि रत्नागिरी आणि साताराचा जो घाट परिसर आहे इथे सुद्धा orange alert हवामान खात्याने जारी केलेला आहे. तर अशा पद्धतीने पंधरा तारखेची वातावरणाची स्थिती असणार आहे.